नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, आजचा व्हिडिओ झाडांशी संबंधित नाही आहे. आज मी फक्त तुमच्याशी गप्पा मारणार आहे आणि त्याला कारण आहे आजचा जागतिक महिला दिवस. आज आहे 8 मार्च. तर सर्वात प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देते. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला वाटतं जगभरात हा दिवस खूप उत्साहात साजरा केला जातो. अगदी वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. अगदी छोट्या खेड्यापासून शहरापर्यंत सगळीकडेच असे मोठे मोठे कार्यक्रम आता आयोजित केले जातात. तर हा महिला दिवस का साजरा करतात बरं? तर समाजामध्ये महिलांबद्दल आदराची भावना निर्माण व्हावी आणि त्यांना पुरुषांप्रमाणे समान अधिकार मिळावेत, हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. त्यासाठी हा दिवस साजरा करण्याची सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की महिला आता कुठल्या क्षेत्रात मागे राहिलेल्या नाही आहेत. अगदी सर्व आघाड्यांवर महिलांनी अगदी आपला झेंडा रोवलेला आहे. अंतराळात असू दे, रिसर्चमध्ये असू दे, IT क्षेत्र असू दे, सगळीकडं महिला अगदी आघाडीवर आहेत. तर मग आजच्या दिवशी अशा बऱ्याचशा कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो आणि त्यातून आपल्याला प्रेरणा पण मिळते. पण मला एक सांगायचं आहे की मला असं वाटतं ना की प्रत्येक स्त्री या सन्मानाला पात्र असते ना. तसं पाहिलं तर प्रत्येक स्त्रीला चूल आणि मूल याच्याबरोबरच इतरही काही करावंसं वाटत असतं किंवा बऱ्याच जणी ते करतातही, पण सर्वांना ते शक्य होत नाही. पण तुम्ही जर छान स्वयंपाक करत असाल, आपले घर छान सांभाळत असाल, मुलांना चांगलं वळण लावत असाल, अशी छान साधी एखादी छान रांगोळी जरी काढत असाल तुम्ही, तरी ती गोष्टसुद्धा कौतुकाला पात्रच आहे. त्यामुळं कधीही स्वतःला कमी लेखू नका. प्रत्येकामध्ये काही ना काही सुप्त गुण नक्कीच असतात आणि ते ओळखून फक्त आपल्याला त्याच्यावर काम करायला सुरुवात करायची. आणि त्यासाठी वयाचे बंधन नाही, हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. आपल्याला कशाकरता आपण कमी लेखायचं? आपण प्रत्येकजण एक हिरा आहे तसं आपण समजायचं. एक फरक एवढाच आहे की ज्या हिरांना पैलू पडतात ना ते लखलखतात, पण म्हणून आपण काही काही कमी नसतो ना जे लखलखत नाही ते. तर आपण आपल्यातले गुण ओळखायचे. प्रत्येकीनं काही ना काही छंद जोपासला पाहिजे. कदाचित भविष्यामध्ये त्या एखाद्याच्या छंदाचं रूपांतर व्यवसायात होतं आणि असे बरेच उदाहरणं आहेत. आताच्या काळात मुली भरपूर शिकतायत. आता अगदी तुम्हाला मी सांगितलं ना, अगदी अंतराळात पण गेलेले आहेत. पण त्याच्याबरोबरच अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपली त्याच्यामुळे जबाबदारी पण खूप वाढलेली आहे. तर मला वाटतं की महिलांना खूप जबाबदारीने वागण्याची गरज आहे. कधी कधी काय होतं, सगळ्या महिला अशा नसतात आणि मला कोणाला दुखवायचं नाही आहे, पण स्त्री पुरुष समानतेच्या नावाखाली काही वेळेस काही महिला फारच बेफाम होतात. आधुनिकतेच्या नावाखाली काय काय घडतं, तर जबाबदारीने आणि संयमाने आजूबाजूचं भान ठेवून वागता आलं पाहिजे.
आणि त्यासाठी आपण मुलींना लहानपणापासूनच तसे धडे दिले पाहिजे. त्याच्याबरोबर स्वसंरक्षणाचे पण धडे आपण मुलींना दिले पाहिजे, म्हणजे ती स्वतःचं संरक्षण करू शकेल आणि ही काळाची गरज आहे. अजून एक गोष्ट, करिअरच्या नावाखाली कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका. या दोन्हींचा समतोल आपल्याला साधता आला पाहिजे. तर परत एकदा महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.